ratnagiri येथील हेल्पिंग हँड्स या संस्थेकडून पूरग्रस्त विद्यार्थ्यांना सुमारे 8 लाख रुपयांची मदत. माढा तालुक्यातील पूरग्रस्त भागातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना ratnagiri येथील हेल्पिंग हँड्स या संस्थेमार्फत सुमारे 8 लाख रुपयांची मदत kurduwadi येथील प्राध्यापक डॉक्टर आशिष राजपूत यांच्या निवासस्थानी आयोजित कार्यक्रमात देण्यात आली. माढ्यातील आर्या कृषी महाविद्यालय व टेंभुर्णी येथील विठ्ठलराव शिंदे महाविद्यालयाच्या पुढाकारानं हा उपक्रम हाती घेण्यात आला. यावेळी पूरग्रस्त भागातील सुमारे 140 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 5800 रुपयांची मदत चेक व ऑनलाईन पद्धतीने देण्यात आली. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात डॉक्टर आशिष राजपूत यांनी या उपक्रमाची माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त विभागीय पोलीस अधिकारी श्री सासने, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सदस्य वल्लभ वंजू, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संपर्क प्रमुख कौस्तुभ सावंत यांनी रत्नागिरीमधून हेल्पिंग हँड्स या संस्थेने उभा केलेल्या मदतीची माहिती दिली. विद्यार्थ्यांनी कमावते झाल्यावर अशाच पद्धतीने गरजवंतांना व नैसर्गिक आपत्तीमध्ये मदतीसाठी पुढे येण्याचं आवाहन केलं. प्राचार्य महेंद्र कदम यांनी माढा तालुक्यातील पूरग्रस्त महाविद्यालयीन विद्यार्थी मदतीपासून वंचित राहू नयेत या भावनेतून ही मदत मिळवली असल्याचं सांगितलं. यावेळी पालक व विद्यार्थ्यांनी या मदतीबाबत कृतज्ञता व्यक्त करत रत्नागिरीकरांनी अडचणीच्या वेळी आम्हाला मदत केली असून आम्ही तुमच्या हाकेला जरूर साथ देण्याचं आश्वासन दिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माढ्याचे किरण चव्हाण यांनी केले. आभार प्राचार्य डॉक्टर नितीन उबाळे यांनी मानले. या कार्यक्रमास ratnagiri येथील सेवानिवृत्त विभागीय पोलीस अधिकारी श्री सासने, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सदस्य वल्लभ वांजू, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संपर्क प्रमुख Kaustubh Sawant, Lions Club trustee Pramod Khedekar, महावितरणचे अधिकारी संजय वैशंपायन, रोटरी क्लब सदस्य जयेश दिवाणी, टेंभुर्णी येथील विठ्ठलराव शिंदे महाविद्यालयाचे प्राचार्य महेंद्र कदम, डॉक्टर आशिष राजपूत, आर्या कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नितीन उबाळे, पत्रकार किरण चव्हाण यांच्यासह पूरग्रस्त भागातील विद्यार्थी व पालक उपस्थित होते. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.